नमस्कार मंडळी, आपले किचन या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आता पाहत आहोत ही चिकन ग्रेव्ही दहा मिनटात झटपट कुकरमध्ये होणारी ग्रेव्ही आपण पाहूयात. आता ही ग्रेव्ही आपण भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबरही खाऊ शकतो. चला तर मग कृती पाहूया. चला तर आपण आता पाहूया चिकन ग्रेव्हीसाठी लागणारे साहित्य. मोठे तीन कांदे बारीक चिरून घेतलेले फोडणीसाठी, त्याच्यात तीन तेजपत्त्याचे पानं छोटेवाली, कापलेला टोमॅटो बारीक चिरून घेतलेला, अर्धा किलो चिकन, कोथिंबीर, लाल तिखट, फोडणीसाठी हळद, गरम मसाला, मीठ आणि अद्रक लसूण पेस्ट. कुकर हे आता आपला तापलेला आहे. आता त्यात तेल ओतून घेते. तेलातील पळ्या तीन पळ्या असं मी तेल टाकलेलं आहे याच्यात. आता तेल तापलेलं आहे, आपण तेजपत्ता टाकून घेऊया आणि कांदा टाकून घेऊया. आता कांदा आपल्याला छान असा गोल्डन कलरमध्ये सोनेरी कलरचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा गोल्डन कलरचा झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये अद्रक लसूण पेस्ट टाकूया. एक चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकली, परतून घेऊया. आता आपण त्याच्यात टोमॅटो दोन टोमॅटो कापून घेतलेले आहेत आणि छोटा एक घेतलेला आहे, हे पण बारीक चॉप करून घेतलेले आहेत. आता चांगलं परतून घेऊया टोमॅटो, कांदा आणि अद्रक लसूण पेस्ट. तेल सुटेपर्यंत चांगलं हे करून घेऊया. आता टोमॅटो आपले छान परतत आलेले आहेत. आता आपण त्यात मसाले टाकूया. छोटा एक चमचा हळद, दोन चमचे मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला आणि चवीपुरते मीठ. आता आपण हे सगळं परतून घेत आहोत, एकजीव करून घेत आहोत.
आपल्याला तेल सुटेपर्यंत मसाला परतून घ्यायचा आहे आणि चांगला मॅश होतो, मग नंतर तेलही सुटतं आणि मॅश होतो. आपल्या मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, पाहू शकताय. आता आपण त्याच्यात चिकन टाकत आहोत. आता आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये चिकन. चिकन मसाल्यामध्ये परतून झालेलं आहे. एक मिनटं असं झाकण ठेवून आपण एक मिनटं ठेवणार आहोत. आता आपल्या चिकनला चांगली वाफ आलेली आहे आणि मसाल्यामध्ये परतूनही निघालेला आहे. परत एकदा आपण परतून घेऊया. ते आपण याच्यात थोडं पाणी टाकत आहोत. मला ग्रेव्ही आहे तेवढं पाणी टाका, मी थोडंच टाकते, म्हणजे छान अशी घट्टसर ग्रेव्ही तयार होते. चिकनला पाणी सुटतं ना, मग जास्त अजून होते. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालत आहोत. आपण झाकण लावून घेऊया. आता आपल्याला कुकरच्या तीन शिट्ट्या करायच्या आहेत. चला तर आपण आता खोलून पाहूया. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. ग्रेव्ही आपली छान झालेली आहे. तर मग आपली चिकन ग्रेव्ही तयार आहे. रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.